आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज हळदी कुंकू आयोजले आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही हळदी कुंकू इथे आयोजित करतो. आज आम्हाला 16 वर्ष झाले, आजचा हा 17वा वर्ष आहे आमचा. आम्ही पारंपरिक पद्धतीने हळदी कुंकू आयोजतो. आपले लाडके प्रकाश नाना पेणकर यांच्या आठवणीत आम्ही ही परंपरा सुरू ठेवलेली आहे आणि पुढेही सुरू ठेवू. आपले लाडके बहिणी महिला दरवर्षी इकडे येतात. आम्ही उत्कृष्टपणाने हा हळदी कुंकूचा कार्यक्रम दरवर्षी आयोजतो. असाच आपला आशीर्वाद सर्वांचा आमच्या पाठीशी राहू दे, हीच तुमच्याकडे सगळ्यांकडे विनंती आहे. हो, तर ती आज एवढे वर्ष झाले मुस्लिम महिला, आपल्या हिंदू महिला, सर्वही महिला ह्या कार्यक्रमात सहभाग घेतात आणि हा सहभाग आम्ही थाटामाटाने साजरा करतो दरवर्षी. मोठ्या प्रमाणात इथे महिला आपले उपस्थिती देतात दरवर्षी. ते हिंदू महिला असू दे किंवा मुस्लिम महिला असू दे, सर्वांचे सहकार्य आम्हाला दरवर्षी मिळते.
सगळ्यांचं सहकार्य आहे. आज आमचे लाडके नाना होते सगळ्यांचे ते
तर आमची हीच विनंती आहे की तुमचे असंच सहकार्य आमच्या पाठीशी नेहमी असू द्या.
नेहमी असू.
जसं नानांना तुम्ही सहकार्य केले एवढे वर्ष, तसंच आम्ही प्रयत्न करू की त्यांचं आम्ही कधीही तुम्हाला कमी पडून देऊ नये. आम्ही नेहमी आमचे प्रयत्न असतील. तर तुमचा आशीर्वाद आणि तुमचा पाठिंबा आमच्या पाठीशी राहू दे, हीच तुमच्याकडे प्रार्थना आहे.
आमच्या आज वार्ड क्रमांक 36चे भावी उमेदवार प्रतीक पेणकर यांनी आज एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज या कार्यक्रमाला माझ्या लहान मोठ्या छोट्या भगिनी आहेत, सगळ्यांची उपस्थिती आहे आणि आज आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर यांच्या सगळ्यांकडे त्यांना हार्दिक शुभेच्छा. पुढचं आयुष्य त्यांचं सुखाचं समृद्धीचं हीच आमची सगळ्यांची सदिच्छा आहे. आणि ह्या सगळ्या माझ्या लाडक्या म्हणजे लाडक्या भावाने सगळ्यांचा आशीर्वाद आहे का आमच्या लाडक्या भावाने आमच्या बहिणींसाठी आणि अजून प्रतिसाद द्यावा एवढी आमची सदिच्छा आहे. आणि एवढा मोठा आज कार्यक्रम आहे, सगळ्यांची उपस्थिती बघा किती छान दाखवली. आज आमचे लाडके नाना जर असते अजून सुशोभित वाढले असते, पण आज आमचे नाना आज पडद्याच्या काळात गेलेले आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडं दुःख व्यक्त करतोय. आणि आज आमच्या एवढ्या डायमंडमध्ये चमकणारा एक हिरा आमचा निघून गेला, त्याच्यामध्ये सगळ्यांचं आमचं दुःख आहे. आणि आज आमच्या एवढ्या बायकांमध्ये आज ते उठून दिसले असते. आज आमचे नाणी आहेत बसल्यात एका ठिकाणी, पण आता काय करणार, आम्ही सगळ्या लहान मोठ्या भगिनींनी सगळ्यांनी प्रतिसाद दिलेला आहे त्यांना. आणि आज आमचे प्रतीक पेणकर आणि प्रणव पेणकर हे दोघं जण आज एवढे सहकार्य म्हणजे आहे, त्याचं मोलाचं सहकार्य आमचं त्यांच्या पाठीमागे. त्यांचं 108 पाऊल आमचे एक पाऊल आमचे 108 पाऊल त्यांच्या पाठीशी आहे. आज त्यांनी एक पदोपदी चालावा, त्यांच्या पाठीशी आम्ही चालणार आहे. आणि आमच्या लहान मोठ्या म्हणजे मुलासारखे आहेत आम्ही आहे त्यांच्यावर, तरी आमचा त्यांना प्रतिसाद आहे, एवढी माझी सदिच्छा आहे बस.